नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे होलिकोत्सवातील पुढील भाग आज प्रसारित होत आहे. श्रीमद भागवत महापुराण हे व्यासांनी रचलेल्या अठरा पुराणांपैकी अतिशय महत्त्वाचं पुराण मानलं जातं. या पुराणामध्ये प्रल्हादाची कथा सातव्या स्कंधात पाचव्या अध्यायात आलेली आहे. पाचव्या अध्यायामध्ये हिरण्यकश्यपूंनी प्रल्हादाचा जो छळ केला त्या छळाचं वर्णन आहे. ही कथा आजच्या भागात सांगायचं कारण असं की आपण ज्या होलिकेचं दहन करतो ती होलिका म्हणजे हिरण्यकश्यपूची बहीण असं आपण मानतो, असं मानण्याचा प्रघात आहे. परंतु असा कुठेही उल्लेख कुठल्याही संस्कृत ग्रंथामध्ये लिहिलेला नाही की आपण जिचं दहन करतो ती होलिका ही हिरण्यकश्यपूची बहीण आहे. प्रल्हादाला जो काही त्रास दिलेला आहे हिरण्यकश्यपूंनी त्याच्यामध्ये असा उल्लेख आहे की प्रल्हादाला फक्त अग्नीत लोटून दिलं, परंतु तरीही प्रल्हाद जिवंत राहिला आणि अग्नी शांत झाला. अग्नीत लोटून दिलं ह्याचा अर्थ होलिका देव देवीने किंवा त्या राक्षसीने त्याला मांडीवर घेतला आणि चहूबाजूंनी आग लावण्यात आली असा अर्थ होत नाही. तर त्याचे पुरावे आता आपण या पुढच्या दोन श्लोकांमध्ये पाहू. श्रीमद भागवत महापुराण स्कंद सात अध्याय पाच. दिग्गजैर्दन्तशूकैश्च अभिचारावपातनैः मायाभिः सनिरोधैश्च गरदानैरभोजनैः. म्हणजे प्रल्हादाचे कसे हाल केलेत, किती किती छळ केलेला आहे प्रल्हादाचा या हिरण्यकश्यपूने, ते या श्लोकामध्ये आपण पाहू शकतो. दिग्गजैही म्हणजे मोठ्या हत्तींच्या पायी बांधलेलं होतं प्रल्हादाला. दंतशूकैही म्हणजे विषारी सापांकडनं दंश करवला गेला. अभिचारावता अभिचारावपातनैही म्हणजे कृत्या पाठीस लावली. कृत्या म्हणजे ही मंत्राद्वारे निर्माण केलेली मायावी राक्षसी. त्याच्यानंतर मायाभी म्हणजे कपटयुक्त कपटयुक्ती, गरदानही म्हणजे विष भोजन दिलं त्याला. त्याच्यानंतर अभोजनही म्हणजे उपाशी ठेवलं प्रल्हादाला, तरीही प्रल्हाद हा जिवंत राहिलेलाच आहे. हिम वायू अग्निसलिलैः पर्वताक्रमणैरपि. हिम वायू अग्नी म्हणजे थंडी वारा अग्नी, इथे बघा अग्नीचा उल्लेख इथे आलेला आहे. हिमवायव्यग्निसलिलैः पर्वताक्रमणैरपि न शशाक यदा हन्तुम अपापम असुरः सुतम चिंतां दीर्घतमां प्राप्तः तत्कर्तुन्नाभ्यपद्यत. म्हणजे हिम वायू अग्नी सलील, हंडी थंडी वारा अग्नी आणि पाणी यांच्या कहरात बसवण्याचं काम केलं. म्हणजे प्रचंड थंडीत लोटून दिलं, प्रचंड वाऱ्यावर उभं केलं, अग्नीत लोटून दिलं, पाण्यात बुडवलं, तरीसुद्धा प्रल्हाद जिवंत राहिलेला आहे. पर्वताक्रमणही पर्व अंगावर पर्वत टाकले, मोठ्या मोठ्या शिळा टाकल्या, तरीसुद्धा अपापम सुतम म्हणजे पापरहित अशा ह्या मुलाला हंतुम म्हणजे मारण्यास हिरण्यकश्यपू समर्थ झाला नाही.
खाणं पिणं बंद केलं, बर्फाळ जागेत ठेवलं, तुफानात ठेवलं, धगधक्या धगधगत्या आगीत ठेवलं. धगधगत्या आगीत ठेवला असा उल्लेख आहे, पण कुठे होलिकेचा उल्लेख इथे केलेला नाही. एवढं करूनसुद्धा हिरण्यकश्यपू आपल्या निष्पाप पुत्राला मारू शकला नाही. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.